महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पल्लवी तुळपुळे, जिल्हा रायगड इथे अ, गेली अठरा वर्ष प्रॅक्टिस करत आहे. आज स्पेसिफिकली आपल्याला दत्तक पत्र या विधानाबद्दल मला अ, सांगायचं आहे. अ, गेले काही दिवसांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये एक दोन वेळा अ, फेसबुकवरती अशा पोस्ट बघायला मिळाल्या की बाळ दत्तक देणे आहे किंवा अगदी कोविडमध्ये पण व्हॉट्सअपवरती मेसेज फिरत होते की बाळ दत्तक देणे आहे, कोणाला अ, हवं असल्यास आम्हाला संपर्क साधा. तर मला हे स्पेसिफिकली सगळ्यांना सांगायचं आहे की एक लक्षात घ्या, बाळ दत्तक घेणं ही काही भाजीपाल्यासारखी गोष्ट नाहीये. त्याला काही कायदेशीर प्रोसिजर आहे. मग हिंदू अडॉप्शन ऍक्ट त्याला लागू होतो, जुवेनाईल जस्टिस ऍक्ट लागू होतो. असं जेव्हा व्हॉट्सअपला किंवा फेसबुकला आपल्याला मिळतं तेव्हा तुरंत जिल्हा बालकल्याण विभागाला आपण अं, सांगणं गरजेचं आहे किंवा संबंधित पोलीस स्टेशनला आपण कळवणं गरजेचं आहे, कारण असं करणं हे कायद्याने गुन्हा आहे, हे इलिगल आहे. ह्या गोष्टी पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण मी त्या फेसबुकच्या पोस्टमध्ये असेही कमेंट बघितलेले आहेत की तुम्ही देवीचं काम करताय, तुम्ही लक्ष्मीला अ, घर मिळवून देताय वगैरे वगैरे. तर मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की खरंच लक्षात घ्या की ह्या गोष्टीला कायदेशीर प्रोसिजर आहे, ती फॉलो केल्याशिवाय कुठलंही दत्तक विधान हे पूर्ण होत नाही. आता दत्तक घ्यायचं झालं तर दोन ऍक्ट त्याच्यामध्ये लागू होतात. एक म्हणजे हिंदू अडॉप्शन ऍक्ट आणि दुसरा म्हणजे सर्व धर्मातील लोकांसाठी Juvenile Justice Act. Juvenile Justice Act अंतर्गत जेव्हा आपण केलं जातं तेव्हा मग इन रिलेशन आहे आणि संस्थेतर्फे आहे आणि इव्हन सावत्र आई वडील हे जरी असतील तरी सुद्धा त्याच्यामध्ये अ, दत्तक घेण्याची अ, प्रावधान आलेली आहे. आता हिंदू अडॉप्शन ऍक्ट प्रमाणे जेव्हा आपण जातो तेव्हा त्यावेळेला त्याच्यामध्येही काही क्रायटेरिया दिलेले आहेत. सेक्शन पंधरा आहेत, सेक्शन सोळा आहेत, एकोणीस आहेत. याप्रमाणे अ, आपल्याला हिंदू अडॉप्शन ऍक्ट प्रमाणे अ, दत्तक घेता येतं. आता झालेलं आहे कसं आहे की जुवेनाईल जस्टिस ऍक्टमध्ये दोन हजार एकवीसला काही अमेंडमेंट आलेले आहेत. आता हे जुवेनाईल जस्टिस ऍक्टच्या जेव्हा अ, प्रमाणे जेव्हा घेतलं जातं त्यावेळेला काराचे नियम हे त्याला अ, लागू होतात. पण महाराष्ट्रामध्ये आता ही जे अमेंडमेंट आलेले आहेत, फक्त महाराष्ट्रामध्ये या स्टे केलेल्या आहेत अ, बॉम्बे हायकोर्टाने. त्यामुळे कन्फ्युजन असं झालेलं आहे की हिंदू अडॉप्शन पण स्टे आहे, तर तसं नाहीये. त्याबाबतही माझे संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणं चालू आहे, पण अजून त्याबाबत माहिती नसल्यामुळे खूप कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायचं आहे की दत्तक पत्र करताना किंवा बाळ दत्तक घेताना हे कायदेशीररित्या आहे की नाही हे नीट बघूनच घेतलं गेलं पाहिजे आणि कायदेशीर क- प्रक्रिया पूर्ण करूनच घेतलं गेलं पाहिजे. अन्यथा तुमच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो. मग अगदी दत्तक घेणारे आई वडील असतील तरी सुद्धा त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, जर ते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेली नसेल तर. आणि तुमचा सोशल मोटो काय आहे, तुमचं इमोशनल मोटो काय आहे, हे त्याच्यामध्ये कन्सिडर केलेलं केलं जात नाही.
जे कायद्यामध्ये चुकीचं आहे ते चुकीचंच आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे कुठल्याही प्रकारे दत्तक घेताना पहिल्या आपल्या जवळच्या वकिलांचा सल्ला घेतल्याशिवाय कुठलीही दत्तक प्रक्रिया पूर्ण करू नका आणि जे काही कायद्याच्या चौकटीत बसवलेलं आहे त्याप्रमाणेच दत्तक विधान पूर्ण करा, ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.